हा बेटा, इधर येऊ, आजा. तर नमस्कार, आज आहे ड्रेस घालून, पाऊस खूप पडलाय म्हणून ड्रेस घातलाय. माझा लुक असा आहे. काय, क्या हुआ? रुक जाओ, दादा आ रहा है. दादा, कहाँ है तू? हा, आजा आजा. सोनूचा वेट करत आहे. काय नाही, सिंपल. ऐसे ही हो जाती हलचल. हो तूने मेरे तन को छुआ, मन में हुई. क्या हुआ? थांबा थांबा थांबा. ढूंढ ले, ढूंढ ले, अभी ढूंढ ले. सोनूला चप्पल घाला. जल्दी लेना, आंटी चली जाएगी. चल चल जल्दी.
क्या पहनू?
दूसरा जूता पहन लेना, फंसा ले दूसरा. हाँ.
गीला जूता है.
आय आई.
ज्यादा
तो रहने दे. आजा लाली. पापा कहाँ है? पापा कहाँ है? सोनी, इधर हूँ, नीचे आजा आजा आजा. चालू दे आपलं.
आपका किसी का गिरा हुआ है?
येत आहे.
बच्चे नहीं आना इधर, क्योंकि बच्चे मन के सच्चे होते हैं.
रेश्मा पण साडी घालून नाही आली, ड्रेस घालून आली.
चलो ठीक है, ये डाल दो दान पेटी में, अगर कोई आता है तो उसको दे देंगे. अरे अमोल.
प्रियंका ताईने पण ड्रेस
अमोल.
आला का? आरती झाली? नाही, संपली की, संपली आरती, संपली. अहो, संपली की. प्रसाद आम्ही गोळा केलाय.
एक फोटो घेऊन घे, बस, एक फोटो घेऊन घे, चल.
हाँ, खड़े हो जाओ, बैठ जाओ, जैसे अभी बैठ सकते 2 मिनट में.
पंडाल के सामने खड़े सारे राइट ऑफ हो जाओ सारे. गणपति पूरा दिखना चाहिए. चलो चलो, बहुत बढ़िया.
चलो बच्चों, तालियां बजाओ. गणपति बाप्पा मंगल मूर्ति.
भुजबळ साहेब. भुजबळ.
लेडीज का जिसका आवाज नहीं आ रहा है, वो पहले राउंड में आउट हो जाएगी. शाप है मेरा, शाप.
साइड हो जाओ.
गणपति बाप्पा मंगल मूर्ति. अरे, आवाज बढ़ गया, फिर भी एक दो बीच बीच में नहीं बोल रहे. मन साइड साइड साइड. चला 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 चला, लग्नाला चला आता, लग्नाला चला, चला चला चला, लग्नाला चला. चलो चलो, ये कितना भी हो गया? मारामारी होगा लग रहा है.
ये क्या हो रहा है? चल पड़ा कोई. ये क्या हो रहा है? आगे चलो,
पाटील साहेब,
चलो चलो, आगे चलते रहो.
एक मिनट ब्रेक, रुको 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 रुको.
कैंसिल, कैंसिल, खड़े हो जाओ.
ये ठीक अरे साहेब, थांबा ना.
अभी
सुनो सुनो, इसमें से आधे आधे करते हैं, दो अलग अलग गेम होगा. हाँ, सुनो, अभी देखते हैं.
चला, अर्धे अर्धे लेडीज केले, कारण खूप सारे लेडीज झालेत आणि चेअर कमी, कारण जागा खूप भरपूर आहे, खूप ग्राउंड मोठा आहे, पण पाऊस एवढा झाला आहे की काय सांगताच येत नाही. एवढा पाऊस झाला आहे, पावसाने पूर्ण बाहेर भरलेला आहे. तरीही आपल्या बाप्पाच्या समोर ताडपत्री वगैरे हातरून आणि मंडप आहे, तिथे खेळ सुरू आहे. खूप मजा आली. ह्यात आहे रानू मंडळ. रानू मंडळ हो का आली, ऑरेंज ओढणी, ऑरेंज लेगीस आणि येलो कलरचा ड्रेस. रानू मंडळ, आम्ही एवढं हसत होतो तिला बघून. जिथं चेअर आली ना, चालायचीच नाही आणि खूप म्हणजे खूप मजा केली. इथं आम्ही बाहेर साईडला, अर्धे लेडीज साईडला उभा राहिलेलो आहे, अर्ध्यांचं खेळ चालू आहे. ह्यात बघा, ही बेडशे भाव आहेत, पोपटी कलरचा जो शर्ट आहे आणि माईक घेणारे दादा, हे दोघे इतके हसवतात, त्यांच्यामुळे का नाही एवढे गेममध्ये मजा येते. बाप रे बाप, खूप सारी मज्जा केली, एन्जॉय केली. हे पहिला म्हणजे लेडीजांचा आहे, आता आमचं सुरू होईल.
अभी इसमें से जो नहीं खेला है ना, वो आ गया और जो खेले वो तालियां बजाना, बहुत बढ़िया तालियां बजाना.
सारे पीछे हो जाओ बाकी. थोड़ा स्पेस दे दो.
एक ओ मॅडम, बसा की. थांब थांब, पहिले बसू दे, जेवढा आहे तेवढे होतील. बहुत आहे, ती लाव.
आप बैठ जाओ.
तर चला, आमचा राऊंड सुरू झालेला आहे. सपने में मिलता है ओती असं हे गाणं आहे आणि खूप एन्जॉय के सोबत आम्ही इथं एन्जॉय करत करत आम्ही म्युझिक चेअरची मजा घेत आहे, खेळत आहे खेळ. तर चला, इथं ड्रेस घातलाय मी, कारण का खूप सारा पाऊस झालेला आहे, त्यामुळे का नाही साडी घालण्याची इच्छा नाही, कारण साडीला उचलावं लागतं. मी इथं पळाली, मीच सेकंड राऊंडमध्ये. आता हे फर्स्ट राऊंड आहे. चला, खूप सारे चेअर पुढं होत्या आणि रानू रानू मंडळ जे आहे ते आता ना इथं हारलेली, 2-3 नंबरला आली माहिती का. आणि चला, पहिला राऊंड आम्ही
अरे मैडम दौड़ो, अरे इधर ये बैठो. ये क्या जमाना आ गया, सबको बिठाना पड़ रहा है. पिछले वाली लेडीज को पूछो, एक दूसरे को धक्का मार मार के निकल रही थी. ये सबसे कमी कर दो.
आ जाओ, आ जाओ.
चला, सेकंड राऊंड आहे. सेकंड राऊंडमध्ये शायद मी निघते, थर्ड या सेकंडमध्ये. तर इथं मी आहे. पिलू सोनूने जबरदस्तीने पाठवली. मला खूप बिलकुल इच्छा नव्हती खेळायची, तर मोबाईल घेतलाय आणि माझ्याकडून "मम्मा, तू जा", म्हणजे जबरदस्तीनं पाठवलेलं आहे मला ह्या गेममध्ये. पण खूप मजा येत होती, कारण पिलू एकीकडून तर सोनू एकीकडून. दुसरा व्हिडिओ पिलू वगैरे लहान मुलांचा टाकलाय मी ह्याच्यावर. पिलूची काय चूक झाली त्या म्हणजे व्हिडिओमध्ये नक्की बघा. म्युझिक चेअरमध्ये राजश्रीच्या चॅनलवर आपण तो व्हिडिओ टाकलेला आहे.
चेयर पे नहीं, आगे आगे आगे. अरे, ये क्या हो गया? वेट कम होने का यही फायदा.
आप लोग को बताना चाह रहा हूँ, आप लोग को लग रहा होगा म्यूजिशियन देख रहा है. म्यूजिशियन आज क्या बना है? धृतराष्ट्र बना है, उसको कुछ नहीं दिख रहा है और उसके पास में कोई संजय भी नहीं है. इसलिए आप ये नहीं सोचना कि कहीं से गड़बड़ हो रही है. और अपने आप आ रहा है, अपने आप जा रहा है. अभी दो चेयर बोल के चार चेयर कम करो.
तर चला, हा थर्ड राऊंड आहे. थर्ड राऊंडमध्ये पण शायद मी राहते आणि खूप मजा येत होती. लेडीज जात होते, चेअर काढत होते. हे सगळ्यांचं म्हणजे असं वाटतंय का नाही कोणाला जिंकावं, सगळ्यांना वाटतं. पण मला इथं आनंदच घेत होता, कारण माझ्या मुलांनी मला पाठवलेलं. मी खेळत नव्हती. मग म्हणत होते, "नाही सोनू, मी नाही जाऊंगी बेटा." तर काही नाही, "मम्मा, आप जाओ, आप जाओ प्लीज." तर मी म्हटलं, चला बाबानो. इथं पळत पळत आली बरं का मी, कारण मला लवकर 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 म्हणजे मी हे करत होते, कारण एका साईडला लेडीज जास्त आणि एका साईडला, इकडच्या साईडला बघा कोणीच नव्हतं. तर ह्यावेळी मला मात्र ह्या राऊंडमध्ये चेअर भेटून जाते. ओके, कारण हां, बसा, मला भेटते इथं. मी पळत येईन आणि बघू आता. बसले बसले बघा कोपऱ्यात.
ये तो धोखा हो गया, ये धोखा हो गया हमारे साथ. दो बोल के चार चेयर निकलता है, ठीक नहीं है. चलो, और दो निकालो. चलो चलो चलो, ठीक है, धन्यवाद मान्यवरांच्या आभार.
मला ह्या राऊंडमध्ये मात्र निघणार, कारण मी इथं सोनू माझा व्हिडिओ बनवत आहे खुशीने. तर मी इथं पळून येते, ठीक आहे, पळत पळत येते आणि छायाताईच्या समोर जाते. तर छायाताई म्हणता ओय, तरी पण मी काय करते, मजा करत असते. हो का, प्रियंका ताई इथं आहेत. सर्वांनी काय म्हणजे ड्रेसच घातलेत. ह्या आहे शिवानी ताई ग्रीन साडीवाल्या. तर बघा, इकडं एक साईडला लेडीज होत्या. मी म्हटलं, चला फटाफट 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 जायचं. तर ठीक आहे. तर काय नाही, इथं काय झालं, इथं माझी टाय टाय फिस गाडी ठीस झाली. इकडं कोण नव्हतं म्हणून मी पळत आली. हे का, कोणच नाही. आता गेली रे बाबा रे बाबा रे बाबा रे, संपलं संपलं. आता इथं बघा, बेडसे भाऊ किती हसवतात.
करते हो, चीटिंग करते हो बेडसे साहब, ऐसा अगली बार से नहीं करना. हाँ, ठीक है, ओके मैडम, thank you. छोड़ो ये ना सोचो.
नंबर आला पाहिजे.
अभी सुनो, मैं जीतने का एक फॉर्मूला बताता हूँ. जब भी आप दौड़ रहे हो, सोचो मेरा पति आगे दौड़ रहा है, उसको पकड़ के मैं कूटूंगी कूटूंगी. ऐसे दौड़ना है, जोर से दौड़ना है.
हसवणारे हे दोघेच भाऊ आहेत, फौजी भाऊ. हे दोघे खूप हसवतात, खूप म्हणजे खूप. कारण चला, राऊंड सुरू झाला आहे. मी बॅक करते आणि कसं आहे माहिती आहे का, इथं छायाताई शायद सेकंड आल्या आणि प्रियंकाताई पण निघाल्या.
अरे अरे.
अरे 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 अरे
पुढे पुढे.
हो गया गणपती बाप्पा मोरया. चलो, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
मंगल मूर्ती.
एक एक काढा. या तुम्हा चौघापैकी तीन जणी विनर होणार आहेत, त्यामुळे आता शर्यत. आईला भिजली भिजली भिजली.
हो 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 कुमार साहेब, गणपती बाप्पा.
मोरया. हा, आता सगळे प्राईज सेम आहेत.
मूर्ती. पाटील साहेब कुठे आहेत?
मजाक केला, मजाक. चला, तिकडे नाव लिहितात. पाटील साहेब, अहो नाव लिहा की हो पाटलांचा. हो, भरपूर. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
मॅडम, नाव लिहून घ्या.
नाव लिहून घ्या, नाव घ्या.
हा, आणि नाव लिहा आणि नाव घ्या.